नमस्कार मित्रांनो, Marathi Shala presents चला शिकूया ओ एक काना एक मात्रा.
नमस्कार मित्रांनो, मराठी शाळेमध्ये परत एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण वेळ न घालवता इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत व त्याच्या पुढे तुम्ही अप्रगत मुलांसाठी शब्द वाचन आणि ते पण आपल्या बाराखडीवर आधारित घेऊ शकतो. पटकन आपण जाऊया. फक्त एवढंच सांगेन की पूर्ण व्हिडिओ पहा आणि असा सराव आपल्या वर्गामध्ये घ्यायचा आहे आपल्याला, तर आपण घेऊया. चला आपण या ठिकाणी जाऊया. या ठिकाणी आपण सुरुवातीला मुळाक्षर या ठिकाणी आपण काढणार आहोत. हा अ आहे हे आपल्या लक्षात आहे. कोणतं मुळाक्षर आहे? अ मुळाक्षर आहे. कोणतं मुळाक्षर आहे? अ. आता या अ ला आपण काय करतो, एक काना दिला तर आ होतं आणि त्या कान्यावर एक मात्रा दिला तर ओ होतं. काय होतं? ओ. तर यामध्ये आपल्या लक्षात काय आलं की आपल्याला आज एक काना आणि वर एक मात्रा या प्रकारे आपल्याला शिकायचं आहे. ज्या प्रकारे इथं पहा, आपण या ठिकाणी करूया, क आहे, मग या क ला अधिक आपण काय करू, क ला बेरीज करूया. इकडे पहा, इकडे घ्या थोडंसं, क ला बेरीज करूया, एक काना अधिक एक मात्रा बरोबर काय होईल पहा इथे. मग क ला आपल्याला एक काना आणि एक मात्रा या ठिकाणी द्यायचा आहे. एक काना आणि एक मात्रा ज्या प्रकारे या ठिकाणी होतं, या ठिकाणी होतं अ ला एक काना आणि एक मात्रा ओ अशा प्रकारे होतं. तर तसंच क ला या ठिकाणी क ला एक काना आणि एक मात्रा आवाज येणार आहे को, या प्रकारे होणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल. क ला एक काना एक मात्रा को, क ला एक काना एक मात्रा खो, ग ला एक काना एक मात्रा गो, घ ला एक काना एक मात्रा गो, ज ला एक काना एक मात्रा जो, झ ला एक काना एक मात्रा झो. या प्रकारे आपल्याला एक काना आणि एक मात्रा शिकवायचा आहे. ज्या प्रकारे ओ.
असा आवाज येतो. त्या प्रकारेच कला एक काना एक मात्रा को असा आवाज येणार आहे. पासूनचे काही शब्द आपण या ठिकाणी बनवूया. पहा, या ठिकाणी आपण कोचा एक शब्द बनवला. कला एक काना एक मात्रा कोप. कला एक काना एक मात्रा कोण. खोचा शब्द बनवूया आपण. खला एक काना एक मात्रा खो ल. खला एक काना एक मात्रा खोड. गोचे शब्द बनवूया. गला एक काना एक मात्रा गोचे शब्द या ठिकाणी बनवूया आपण. गला एक काना एक मात्रा गोल. गला एक काना एक मात्रा गोड. घोचे शब्द बनवूया. घला एक काना एक मात्रा घोचे शब्द. घला एक काना एक मात्रा घोर घोर. जला एक काना एक मात्रा जो. जोचे शब्द बनवूया. जला एक काना एक मात्रा जोड जोड. झला एक काना एक मात्रा झो. झोचे शब्द बनवूया. झला एक काना एक मात्रा झोप झोप. झला एक काना एक मात्रा झोक झोक. तर मित्रांनो आपण पाहिले या ठिकाणी ओ चे शब्द तयार केले. अला एक काना एक मात्रा ओ. त्या प्रकारे एक काना आणि एक मात्रा, एक काना आणि एक मात्रा ही संकल्पना आपल्याला मुलांना दृढीकरण करायची आहे आणि ओ चे शब्द तयार करायला लावायचे. ओ, को, खो, गो अशा प्रकारे आणि सरावाने त्यांना वाचन करायला लावायचे. नक्कीच मुलं वाचणार आहेत. आपल्या मराठी शाळेत मुलं वाचणार आहेत. आपल्या या चॅनलला, Marathi Shala या चॅनलला सहकार्य करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. मी आपल्या कमेंटची वाट बघतोय. धन्यवाद. मी मराठी, माझी शाळा मराठी. पाहत राहा व्हिडिओ.
आपल्या Marathi Shala या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.